म्हणतात मला हे आवडतं. काय आवडतं? रूप आवडतं. कसं? सगुण आवडतं, गोजीर अशा प्रकारचं देवाचं रूप मला आवडतं. बरं देवा तुकाराम महाराज, तुम्हाला हे देवाचं रूप आवडतं, आवडे हे रूप गोजिरे सगुण, पण काय त्याचा फायदा हो? पाहता लोचन सुखावले. हे डोळे जे आहेत देवाचं रूप बघितल्याच्या नंतर समाधान अशा प्रकारे वाटतात. मग आता देवाचं रूप एकदा जर डोळ्याने बघितलं तर पुन्हा पहा वाटतंय का तुकोबाराय तुम्हाला? हो म्हणले. आता दृष्टी पुढे ऐसाची तूर आहे, म्हणजे कसा, जसा तुकाराम महाराजच्या दृष्टीला आला, त्यांनी जसं रूप बघितलं ते अखंड अशा प्रकारे ऐसा, आता असाच अशा प्रकारचं रूप माझ्या डोळ्यासमोर राहू दे का, तर जो मी तुझं पाहे पांडुरंगा. तिसऱ्या चरणामध्ये तुकोबाराय म्हणतात, बरं एकदा बघितलं रूप, आता नंतर बघायची काय गरज हो, एकदा बघितलं तर तुम्हाला बघायची काय. पण तुकोबाराय म्हणतात, देवा लालचावले मन लागलीसे गोडी, माझ्या मनाला देवा गोडी लागलेली आहे, मन एवढं चंचल आहे, तुझ्या रूपाला देवा अशा प्रकारचं माझं मन लालचावलेलं आहे, म्हणून लालचावले मन लागलीसे गोडी, ते जीवेन सोडी ऐसे झाले. ते जीवानं माझ्या देवा तुला कधी अशा प्रकारे सोडावं असं वाटत नाही. बरं तुकोबाराय, तुमचा एवढा आग्रह का हो? जीवेने सोडणार नाही मी तुम्हाला, आताच माझ्या डोळ्यासमोर असं राहा, तुमचा आग्रह आहे का हट्ट आहे? तुकोबाराय म्हणले तसं नाही देवा, तसं अजिबात नाही. तुका म्हणे आम्ही मागावी लढीवाळे. लढीवाळ म्हणजे लाडानं लहान लेकरू जसं आई वडिलाच्या जवळ एखादी कोणतीही गोष्ट जशी मागतं तसं देवा आमचा आग्रह नाही किंवा तुमच्या समोर माझा अट्टहासही नाही तसा, फक्त लेकराच्या लढीवाळपणाने मी तुमच्याकडे ही मागणी करतो. तुका म्हणे आम्ही मागावी लढीवाळी आणि पुरवावी आळी माई बापे. हे तुकोबाराय म्हणतात, देवा तू आमचा मायबाप आहे, सर्वस्व आहेस, हे आळी पुरवणं लेकराचं मायबापाचं जसं आद्य कर्तव्य आहे तसं देवा तू माझी आमच्या संतांची आळी पुरवणं देवा हे तुझं अशा प्रकारचं कर्तव्य आहे. म्हणून आता दृष्टी पुढे ऐसा तूर आहे, जो मी तुझं पाहे पांडुरंगा. विठ्ठल विठ्ठल.